महाराष्ट्रातील बदलापूर येथील बाललैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर राज्य सरकारनेही शाळेसंदर्भात कडक नियमावली जारी केली आहे. तर पश्चिम बंगालच्या कोलकाता येथील बलात्कार आणि हत्या प्रकरणामुळे देशभर संतापाची लाट उसळल्याचं दिसून आलंय. त्यामुळे महिलांवरील अत्याचाराच्या बाबतीत सर्वच सरकार गंभीर बनल्याचं दिसून येते. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही गेल्याच आठवड्यात आपल्या भाषणात महिलांवरील अत्याचाराच्या घटनांवर भाष्य केलं होतं. आता पश्चिम बंगालमधील ममता बॅनर्जी सरकारने महिला अत्याचार संदर्भाने विधानसभा सभागृहात अँटी रेप बिल मंजूर करण्यात आलं आहे. या नव्या कायद्यानुसार छत्तीस दिवसात बलात्काराच्या गुन्ह्यातील तपास पूर्ण होणार आहे. तर पीडित महिलेचा मृत्यू झाल्यास किंवा ती कोमात गेल्यास दहा दिवसात दोषींना फाशी देण्याची तरतूद पश्चिम बंगालमधील या अँटी रेप विधेयकात करण्यात आली आहे. त्यामुळे महिलांवरील अत्याचाराच्या घटनांबाबत मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी मोठं पाऊल उचलल्याचं दिसून येते. कोलकाता येथील आर जी मेडिकल कॉलेज आणि रुग्णालयात आठ ऑगस्ट रोजी येथील एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर देशभरातील डॉक्टर संघटना आणि जनतेनं या घटनेवरून तीव्र संताप व्यक्त करत आंदोलनं केली होती. अनेक राजकीय पक्षांनीही महिला अत्याचाराच्या घटनांवर आवाज उठवत राज्यात कडक कायदा लागू करण्याची मागणी केली होती. बलात्काऱ्यांना तात्काळ फाशी देण्याची मागणी पीडित कुटुंब व महिला वर्गाकडून केली जात होती. पश्चिम बंगालमध्ये या घटनेचे तीव्र पडसाद उमटले. तसेच मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी बलात्कार प्रकरणातील दोषींना फाशीची शिक्षा देण्याचा कायदा करावा अशीही मागणी केली जात होती. या सर्व घटनांची दखल घेत पश्चिम बंगाल सरकारने बलात्कार विरोधी विधेयक सादर केले आहे. कोलकाता येथील बलात्कार आणि हत्येच्या घटनेनंतर मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पश्चिम बंगाल विधानसभेत बलात्कार विरोधी विधेयकावरील चर्चेत सहभाग घेतला. यावेळी कोलकाता प्रशिक्षणार्थी बलात्कार आणि हत्या प्रकरणात आम्ही सीबीआयकडून न्यायाची अपेक्षा करतोय, दोषींना फाशीची शिक्षा ठोठावण्यात यावी असे ममता यांनी म्हटलं होतं. तत्पूर्वी आज अपराजित विधेयक म्हणजेच अँटी रेप विधेयक विधानसभेत मंजूर करण्यात आले आहे. त्यामुळे आता राज्यपाल महोदयांच्या स्वाक्षरीनंतर राज्यात अँटी रेप कायदा लागू होईल. या अँटी रेप बिलास अपराजित महिला व बाल विधेयक दोन हजार चोवीस असं नाव देण्यात आलं आहे. राज्य सरकारने हे विधेयक मंजूर करण्यासाठी दोन सप्टेंबरपासून दोन दिवसीय विशेष अधिवेशन बोलवले होते. कायदा मंत्री मलय घटक यांनी विधानसभेत हे विधेयक सादर केले. या विधेयकात नक्की म्हटले काय आपण पाहूया. नव्या कायद्यानुसार बलात्कार पीडित महिलेचा मृत्यू झाल्यास किंवा ती कोमात गेल्यास आरोपीला दहा दिवसात फाशीची शिक्षा देण्यात येईल. बलात्कार आणि सामूहिक बलात्कार प्रकरणातील दोषींना पॅरोलशिवाय जन्मठेपेची शिक्षा देण्यात येणार आहे. बलात्कार प्रकरणातील गुन्ह्याचा तपास केवळ एकवीस दिवसात पूर्ण करावा लागणार आहे. आवश्यकतेनुसार त्यास पंधरा दिवसाची वाढ देण्यात येईल. प्रत्येक जिल्ह्यात अपराजिते टास्क फोर्स बनवण्यात येईल, ज्याचे नेतृत्व डी एस पी वर्गाचे अधिकारी करतील. पण या विधेयकामुळे भारतामधील होणाऱ्या बलात्कारावर परिणाम होईल का?
तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी Vishay Asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा.